आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
दैनिक जनप्रवासमधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी तीन सिने अभिनेते खान बंधूंनी युद्धादरम्यान पाकिस्तानचा निषेध का केला नाही या आशयाचे वृत्त प्रसिद्ध केलं होतं. याचाच राग मनात धरून अज्ञात व्यक्तीने सिद्धार्थ भोकरे यांना आठ दिवसात माफी माग, अन्यथा गोळीबार करून तुला उडवून देऊ अशा मजकुराचे निनावी पत्र पाठवून जीवे मारण्याची धमकी दिली. या धमकीच्या निनावी पत्राचा SANGLI जिल्हा आणि खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. त्यानंतर विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे आणि VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांची पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या नेतृत्वाखाली खानापूर तालुक्यातील पत्रकारांनी भेट घेऊन निवेदन दिले. धमकीच्या पत्राची गंभीर दखल घेऊन संबंधित आरोपींवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी SANGLI जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने यावेळी करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी, ज्येष्ठ पत्रकार दिलीपराव मोहिते, तालुकाध्यक्ष गणेश धेंडे, गजानन बाबर, विनायक देशपांडे, राजेंद्र काळे, अभिजित शिंदे, तालुका उपाध्यक्ष संजय सागर, पवन कांबळे, प्रमोद तारळेकर यांच्यासह पदाधिकारी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.